नमस्कार मंडळींनो, राम राम. चला, सकाळ सकाळी आता माझं चालू आहे बटाटे सोलणं आणि बटाटे एवढे सोलू राहिले आहे की बस कशासाठी बटाटे, तर इकडे जे इडलीचं पीठ उरलेलं होतं आता त्याचे मला डोसे बनवायचे आहे आणि त्यासाठी मी ही बटाट्याची चटणी बनवत आहे. आणि आज मी लवकर उठून लवकर करायले, कारण मला जायचं आहे बाहेर. आणि बाहेर कशासाठी जायचं आहे, तर मला जायचं आहे डोळे चेकिंग करायला. तर चला आता मग घेते मी सर्व उरकण. आणि आज सकाळ सकाळी मी केस धुतलेले आहे आणि आता 2 वर्षापूर्वी चेकिंग केलं होते डोळे, तर म्हटलं आता पण करून टाकूया. आणि कारणही तसं होतं, कारण आहे ना माझे चष्म्याची काच फुटली होती, त्याला होतं बछड्या कारण <laughs> बछड्याचं कारण म्हणण्यापेक्षा माझीच लापरवाही जास्त होती. बछड्याला मी घेतलं आणि मी त्याला मस्त कवटाळत होते आणि कवटाळता कवटाळता अशी बेडवर झोपली आणि माझ्या अंगाखाली कधी चष्मा आला ते कळालं नाही आणि त्याच्यामुळं काच फुटली. आणि त्याच्यानंतरच आत्ता जवळजवळ 15 दिवसापासून की माझी आणखीन काचेची दांडी तुटली आणि मग एका दांडीवर मग मी सर्व व्हिडिओ एडिटिंग वगैरे सर्व काही करत होते. पण आता असं झालं की रात्रीच दुसरी दांडी तुटली. मग म्हटलं आता काही शक्य नाही आहे, आता आपल्याला दवाखान्यात जावंच लागणार आहे. पण मग इतके दिवस मी का थांबून ठेवलं होतं, कारण माझ्याकडनं लापरवाहीमुळं झालं म्हणून मला पण थोडीफार शिक्षा हवी की नाही. इतरांकडनं झाल्यानंतर आपण एक फटका तरी मारतो, मग स्वतःला तर मारू शकत नाही. मग ही स्वतःला जाणीव होण्यासाठी मी म्हटलं की थोडंसं उशिराच जाऊया, पण आज तर नाविलाजच आहे म्हणून आज तर जावंच लागणार आहे. आणि चला, माझी बटाट्याची भाजी झालेली आहे आणि इकडं आता मी मस्तपैकी डोसे बनवून घेते. किती होतात बघूया. थोडंच पीठ राहिलं होतं पण डोशासाठी तर ठेवलंच होतं. तर मनात विचार चालला होता व्हिडिओ बनावा का नाही, कारण कसं आहे चष्मा नसल्यामुळं तर मग मला काही दिसणार पण नाही आहे आणि खरंच ना मला कमेंटसुद्धा लिहिणं मुश्किल होणार आहे. आता काय करायचं, तर म्हटलं बघूया आता आजच्या आज चष्मा भेटला तर चांगलीच गोष्ट आहे आणि नाही भेटला तर मग आता काय एक हातानेच धरावं लागणार आहे ते दोन्ही विदाऊट दांड्याचे. तर चला आता माझी हे झालेली आहे, डोसे पण आता होत आलेली आहे. मला कितीही उशीर होऊ दे पण मी घरातून आहे ना जेवण करूनच जात असते, म्हणजे पोटभर तरी खाऊन जात असते. आणि बाहेर जर कधी चटपटी खावं वाटलं तर खाते म्हणा, असं पण नाही की मी एवढं फार स्वतःच्या तोंडाला आवर घातलेला आहे, जरी मी एक्सरसाइज करत असेल तरी. आणि मग भांडे पडणं आलंच आहे, कपडे धुणं आलंच आहे, पाणी भरणं आलंच आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी मी सर्व घरातलं उरकून घेऊन मग बाहेर जात असते. तर आता सर्व आता हे भांडे पडलेले आहे, हे भांडे पण आता मला घासायचे आहे, ते मी बाहेर नेऊन ठेवते आणि भांडे घासून घेते, धुणं धुवून घेते आणि बाकीचं सगळं उरकून घेतलेलं आहे. आणि आता मी चालली आहे दवाखान्यात.
मेरी दाई नित्य फडफडा करती आहे कैकेने का मंथरा.
आता बाहेरगावी जायचं म्हटल्यानंतर काका मला नेहमी सोडतच असतात. आणि मग गावात प्रथम आल्यानंतर गजानन माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर मग हनुमानच्या मंदिरातील सर्व देवदेवतांचे दर्शन झाल्यानंतर मला स्टँडवर सोडतात आणि मग ते घरी जातात. चला आता आपण आता इथं दर्शन घेऊया. हनुमान, श्री गणपती आणि इथं राम, सीता, लक्ष्मण आणि विठ्ठल रखुमाई. चला मी थोडा वेळ बसले आणि जायला निघाले. तर काका पण दर्शन करायला आले होते आणि म्हणून मी त्यांचं शूट करत होते. पण पाठीमागून मला ते एक आणखीन व्यक्ती जाताना दिसले. म्हटलं अगदी डिक्टो हे कांडळ काकासारखे चालताना दिसत आहे. आणि मी जेव्हा त्यांना पाहिलं तर अरे म्हटलं अरे अच्छा, आज म्हणजे इकडं कसे काय आले? मला थोडंसं आश्चर्य वाटलं. आणि कांडळ काका कोण? तर माझी सर्वात लहान मावशी आहे, माझी जी आवडती मावशी, त्यांचे मिस्टर. तर तुम्हाला तर मी इथून मागच सांगितलेलं आहे की मला आहे 3 मावशा आणि त्यांचे जे सर्व मिस्टर आहेत ना त्यांना आम्ही आडनावावरूनच बोलवायचं ठरलं तर हाका मारत असतं, कारण मग नाव घेणं ते योग्य वाटत नाही आणि म्हणूनच. आणि आम्हालाही लहानपणापासून सवय पडली आहे. तर चला आता ते कशासाठी आले आहे तर ते सांगू राहिलेले आहे. कुठं लग्न इथं? हा का, एकटे आले?
हा बघ.
एसटीनी?
हा, येस. आता वरायला टाइम म्हटलं गेला फोन करा, हे बहुतेक असतील गावात. अंदाज माझा, अंदाज अंदाज माझा अंदाज सांगा.
चला मग येऊ का? म्हटलं येऊ का काका? <laughs> दोघे काकाच. त्यानंतर मी आली स्टँडवर. स्टँडवर बरीच गर्दी होती आणि बराच वेळ उभं राहावं लागलं होतं. एक गाडी गेली, त्याच्यानंतर मग आली ST. आता STमध्ये जाण्यासाठी आता मी आली जिथं उभी राहते ST त्या जागेवर. आता ST म्हटल्यानंतर गर्दी तर असणारच आहे. कशी तरी जागा मिळवत मी शेवटच्या सीटापर्यंत गेले आणि मला तिथं भेटलं एक सीट आणि म्हटलं की ह्या सीटावर बसावा आणि म्हणून मी बसले. स्टँडवर जर तासभर उभं राहावं लागलं ना आणि मग त्यानंतर जर जागा मिळाली ना तर मग त्याचा इतका आनंद होतो की बस. आणि मला जायचं होतं संगमनेरला, तर मग मी ते तिकीट घेतलं आणि ते तिकीट व्यवस्थित घडी घालून पर्समध्ये ठेवून दिला आणि गाडी निघाली. आणि शेजारच्या गावामध्ये बराच वेळ थांबली, तर कशासाठी? आणि बसला काहीतरी झालं, 10 किलोमीटरही दूर नाही तर लगेच बस थांबली आहे. काहीतरी बसला झालंय, आता गाडी थांबली, आता लोटायचंय.
बसले आता आमच्यासारखे. का बरं उतरले हे बाकीचे?
आता बाकीचे उतरले म्हणजे आता ते जाते का ना तरी आज नाही.
हा, इथं नाही तर आपल्याला मागची गाडी येईन, त्याच्यात बसून देतील, नाही तर.
हो, चला. 10:45ला गाडी उतरायचंय का? तिकीट ठेवेल मी पिशवीत घालून. मी तिकीट नाही घेत नाही खाली उतरूच तर घरी जाऊन तर राहतं मला.
अय्यो, नेमकी कोणते मग माझं तिकीट? 4-5 तिकीट आहे. चला, 22.
आपण नंतर उतरू.
चला, खालीच सांगितलंय.
हा, चालू करायची बाई.
दुसरी गाडी का? <laughs> चला, आता उतरलो आम्ही. आता जी गाडी येईल त्या गाडीत बसायचं आहे. हा, मग बसा येत. आता गाडीची वाट पाहण्याशिवाय काही गत्यंतर नाही. काहीतरी झालंय म्हणजे नेमकी झालं असेल काही. आता काय विचारावं त्या ड्रायव्हर कंडक्टरला तरी.
नको बाई, जाऊ दे, काल इथे.
<laughs> मावशी, तुम्हाला कुठं जायचं होतं?
मला संगमनेरला उतरायचं, पुढं जायचं.
कुठं कुठं?
सायखिंडी.
सायखिंडीला जायचं?
हा, लिमगाव चिकणीच्या गाडीत बसायचं.
हा का?
हा, ती 12ला राहते बस.
हा ना.
आता उकन जाईन निघून ती.
नेमकं बसला काय झालं हे काय कळायचा मार्गच नव्हता. पंक्चर झाली का काय झालं? ड्रायव्हर कंडक्टरला विचारलं तर ते म्हणे फक्त बंद झाली. मग असं समजलं मग गाडीचे ब्रेक फेल झालेले, त्याच्यामुळं गाडी आता पुढं काही जाणार नाही, त्यांनी थांबवली. आणि मग आता मी दुसरी गाडी पाहणार आहे. तर दुसरी गाडी येते आहे ST, कधी येते काय नो. मग त्या गाडीत आम्हाला बसून देतील, आमचे तिकीट आहे ते. त्यामुळे आम्ही स्टँडवर काही बसलेलोच नाही, स्टँडच्या मागच आहे आणि गाडी जिथं बिघडेल आहे तिथंच उभं आहे आम्ही. आणि इथूनच आता ते तिकीट घ्यायचं, कंडक्टर साहेब सांगतील आणि मग आम्ही गाडीत बसून मग आम्ही कुठं पुढं जाऊ. यांना जायचं आहे लांब, त्या पुरींना तर पार पुण्याला जायचं होतं, पण त्यांना ती काही पुन्हा गाडी भेटली नाही आणि ही गाडी फेल झाली. आता कसं असं आहे. आता तर खरंच वाट पाहू पाहू कंटाळा आला होता. जांभळ्या पण येत होत्या. जवळजवळ 1 तास गेला होता आणि अखेरीस चला आली बस.
अशा जागा धरा पळणाऱ्या बाई. मग गाडीमध्ये
चला बाई, इथं पण मागच आहे. जशी ती भेटली होती ना अगदी त्याच पद्धतीने, पण आता मी पाठीच मागं बसते कारण ती जागा नाही खास. तर सर्व पाठीमागं बसली. जवळजवळ 11 वाजले.
चला आता तिकीट दाखवावं लागेल. थोडं मोठे कष्ट घेत आपण चाललेलो आहोत का नाही? कष्ट घेत चाललेलो आहोत. तुम्ही इथं चढल्या का?
नाही नाही, पण बागाकडे आमचं गाव येते.
हा. चला, ज्या नवीन बसमध्ये बसलो होतं आता ती सरते शेवटी निघाली भरधाव वेगाने. पण आम्ही पाठीमागं होतं, अजून पुढं स्टँड होतं, म्हणजे काहीतरीच अंतरावर होतं आणि तिथं पण ती गाडी थांबणार होती. पण आता आम्ही बसलो होतो तर आम्हाला तिकीट काय काढायची गरज नव्हती. जे तिकीट आहे ते आम्हाला दाखवावं लागणार होतं. ते अगदी सांभाळून हातामध्ये मी घट्ट धरून ठेवलेलं होतं, म्हणजे कंडक्टर साहेब आले तर त्यांना ते दाखवावं लागणार होतं. आणि गाडीमध्ये गर्दी बघा, भरपूर गर्दी होती तशी पण. आणि मला कशी तरी जागा मिळाली होती याचा एक आनंद होता. आता जशी गाडी चालू तशी माझे पण गाणे सुरू झाले होते. शेवटी कंडक्टर बाबा आले. एक दोनच गावं राहिले आता संगमनेर यायला आणि आता तिकीट दाखवायचंय त्यांना. संगमनेर, संगमनेर. आणि संगमनेर म्हणता म्हणता आणि तिकीट दाखवता दाखवता संगमनेर कधी आलं कळलं नाही. बघा हे संगमनेर. आणि चला आता मला उतरायचं आहे आणि दवाखान्यामध्ये जाऊन मला आता नंबर लावावा लागणार आहे. तसा आता माझा नंबर किती असेल काय माहिती. आता मला येता येता संध्याकाळ होते की रात्र होते हा एक मनामध्ये प्रश्न चालू होता. आणि तेवढ्यातच आलं संगमनेर स्टँड. तर हे बघा, हे नवीन झालेलं संगमनेर स्टँड बरेच दिवस झालेलं आहे आणि आता मी उतरत आहे. आता सर्वात मागचं सीट आणि मग मी शेवटीच उतरणार ना. चला आलं. जसं दवाखान्यात आले आणि नाव नोंदवलं आणि मी बसले सीटवर आणि म्हटलं चला याच्यानंतर आता माझा नंबर आहे. फक्त एकच पेशंट होता आणि मी ती वाट पाहत होते आणि मी आले आहे डोळ्यांच्या दवाखान्यामध्ये. आणि हा दवाखाना आहे नगर रोडला. तर मागच्या 2 वर्षापूर्वी मी इथंच आली होती चेकिंग करायला आणि आता पण इथंच, म्हणजे दर 2 वर्षांनी मी डोळ्यांची चेकिंग करत असते. आणि मी जशी आली तशी बघा किती गर्दी झालेली आहे. तर फुल दवाखाना पूर्ण भरला आणि मग डोळे चेकिंग झाले. त्यानंतर माझा नंबर वाढलेला होता. मग तो चष्मा टाकायला घेतला आणि जवळजवळ 2-4 दिवसानंतर मला चष्मा भेटणार होता. तर ज्या दवाखान्यात मी चेकिंग केली त्यांच्याकडे चष्मा टाकायला दिलेला होता. आणि त्यानंतर मी आले स्टँडवर. स्टँडवरसुद्धा भरपूर गर्दी होती आणि आमची गाडी यायला अजून बराच 2 तास अवकाश होता. आणि बस जी गाडी यायची आम्ही उठून बघायचो खरंच गाडी आली का काय, पुन्हा बसायचं. असं करता करता फायनली मग आम्हाला गाडी मिळाली जवळजवळ 4:30 वाजता. जशी सकाळी मला पाठीमागच जागा भेटली तशी आत्तासुद्धा पाठीमागच जागा भेटली. तशा पाठोपाठ 2 गाड्या लागल्या होत्या. तर ही होती दुसरी गाडी, पहिली गाडी तिकडं होती.
तिकडची बस सोडली आम्ही, त्याच्यात बसली होती, उतरून पुन्हा या बसमध्ये आले. ही पण गाडी चाललेली आहे. बस आली, मी काकांना फोन केला तर काका आणि आका तळेगावला होते. मग फायनल मी पायी पायी आली आणि
चला, आली घरी मी. आत्ताशी जवळजवळ 5 वाजून गेलेले आहे.
चला, आत्ताच जेवण झालं आणि आज काय माझा चष्मा आलेला नाही आहे, अजून येणार आहे 2-4 दिवसांनी. आणि आता मला जेवढे सपोर्ट करतात त्यांचे मी व्लॉग किंवा व्हिडिओ जे असतील ते बघन आणि लाईक करून देईन, पण कमेंट करता येणार नाही, कारण मला आहे ना चष्म्याशिवाय आहे ना अक्षरसुद्धा दिसत नाही, मी खरं सांगायचं ठरलं तर. आणि माझ्या चष्म्याची ही अशी वाट लागलेली बघा, तर अशी झालेली आहे. तर आता दांडकं नाही काय नाही, मग कसं काय आता <laughs> कसं काय बघून असं करायचं, कमेंट करायची. तर एडिटिंग तर जमलच, कारण कसं एवढं अस्पष्ट का आहे ना, पण ते एडिटिंग जमल, पण कमेंट तर काही करता येणार नाही. तर मी नाईस व्लॉग, नाईस शेअरिंग कसं जमलं तसं कमेंट केली, तर गोड म्हणून घ्या. चला, तसे तर मी व्लॉग तुमचे सर्व पाहिजे. चला मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.